साक्री तालुक्यातील आष्टाने नदीच्या पुलावरून चार लोक वाहून गेले. सविस्तर वृत्त असे की सध्या पावसाचे दिवस असल्याने सर्वत्र नदी नाले ओसंडून वाहत आहेत आणि प्रशासनाकडून असो किंवा सोशल मीडियाद्वारे असो, वेळोवेळी सर्वसामान्य जनतेला सूचित करण्यात येते की पावसाचे दिवस असल्याने शक्यतोवर नदी नाले ओलांडून जाऊ नका, तरी लोक या गोष्टीकडे दुर्लक्ष करत असतात आणि आपले प्राण गमावून बसतात. असाच एक प्रकार साक्री तालुक्यातील आष्टाने नदीवर दिसून आला. विजापूर येथील एक महिला व तीन पुरुष आष्टाने येथील नदीच्या पुलावरून जात असताना नदी पात्राचा आणि पाण्याचा अंदाज न आल्याने त्या नदी पुलावरून वाहून गेले. यात तीन लोक आपला जीव वाचवण्यात यशस्वी झाले, परंतु एक महिला वाहून गेली. तिचा शोध अजूनही लागला नाही. त्यासाठी शोध मोहीम सुरू आहे. या संदर्भात साक्रीचे तहसीलदार साहेबराव सोनवणे यांनी अधिक माहिती दिली आहे.
आहे. या ठिकाणी आम्ही साक्री तालुक्यातील आष्टाणे या गावातील एका पुलावर उभे आहोत. या ठिकाणी सकाळी 10 वाजेच्या सुमाराला 4 व्यक्ती वाहून गेल्याची बातमी मिळाली होती. त्यापैकी 3 व्यक्ती वाचवण्यात यश मिळालेले आहे, परंतु एक महिला मात्र अजूनही बेपत्ता आहे. तिचा शोध घेण्याचं काम या ठिकाणी युद्ध पातळीवर सुरू आहे. साक्री तालुक्यात मागील 4-5 दिवसापासून मोठ्या प्रमाणावर जो पाऊस होतो आहे त्याच्यामुळे बऱ्याच नदी नाल्यांना मोठ्या प्रमाणावर पूर आलेला आहे आणि या पुलाच्या पाण्यात बरेचसे नागरिक जीव धोक्यात घालून प्रवास करण्याचा प्रयत्न करत आहेत, पूल पार करण्याचा प्रयत्न करत आहेत. या ठिकाणची ही जी घटना आहे, या घटनेवरून आम्ही सर्व नागरिकांना आवाहन करतो की अशा प्रकारे आपला जीव धोक्यात घालून ज्या ठिकाणी फरशी पुलावर पाणी आहे या ठिकाणावर प्रवास करू नये, जेणेकरून आपला जीव धोक्यात घालून परिस्थिती चिघळेल आणि आपला जीव धोक्यात येईल अशा प्रकारची कृपया परिस्थिती निर्माण होणार नाही. यासाठी सर्व नागरिकांनी दक्ष राहावे असं आवाहन मी महसूल आणि पोलीस प्रशासनाच्या वतीने करतो. धन्यवाद.